नमस्कार प्रेक्षकांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असे दिसून येणार आहे की इकडे इकडे कोर्टामध्ये सत्यशील आणि सत्यशीलचा वकील उभे असताना सत्यशीलचा वकील सत्यशील यांना म्हणतो की तुम्ही जे काही राणासोबत बरं वाईट केलं आहे ना, त्याबद्दल तुम्हाला मोठी शिक्षा होऊ शकते. हे ऐकल्यानंतर सत्यशीलला धक्का बसतो आणि तो कावरा बावरा होऊ लागतो आणि अचानक कुणाचेही लक्ष नसताना तो पटकन तेथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर सगळीकडे आवाज होतो. तर हे सगळं तिथे उभे असलेले वृंदा व वृंदाच्या घरातले सगळे जणांचे लक्ष तिकडे जाते. तर सत्यशील पोलिसांना ढकलून तेथून पळून जाऊ लागतो. तर त्याचा वकील त्यांना म्हणतो की हे तुम्ही काय करताय? तर असे म्हणत असतानाच सत्यशील तेथून पळून जातो आणि थोड्या वेळाने आपल्याला असे दिसते की सत्यशील कोर्टाच्या बाहेर पळून जात असताना तेवढ्यात तेथे वृंदा येते. तर तिच्या पाठीमागे ओवीही उभी असते आणि तिच्याबरोबर मुक्ताही उभी असते. तर त्या तिघींना तेथे पाहून सत्यशील खूप घाबरतो आणि त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागतो. आता नेमकं सत्यशीलच्या बाबतीत काय घडणार? सत्यशीलला मोठी शिक्षा होणार का आणि वृंदा यावर सत्यशीलला आता स्वतःहून काही शिक्षा देणार का? हे पाहण्यासाठी आपल्या SARVANSHU MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.